आपल्या आयुष्यात काही गोष्टी अशा असतात ज्या कोणालाही सांगू नयेत. त्या गोष्टी सांगितल्या तर आपण अडचणीत येऊ शकतो किंवा आपल्या वैयक्तिक आयुष्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. चला तर मग पाहूया अशा कोणत्या 10 गोष्टी आहेत. 1. आर्थिक गोपनीयता. आपल्या पगाराची रक्कम, बचत, कर्ज किंवा आर्थिक समस्या याची माहिती प्रत्येकाला देऊ नये. 2. वैयक्तिक समस्यांबाबत गुप्तता. आपल्या कुटुंबातील वाद, वैयक्तिक समस्या किंवा नातेसंबंधातील तणाव याबाबत बाहेर बोलू नये. 3. स्वतःच्या कमकुवत गोष्टी. आपल्या भीती, कमकुवत दुये किंवा कमीपणा इतरांना सांगू नये, नाहीतर ते आपल्याला दुबळं समजतील. 4. आयुष्यातील योजना. आपण कोणती मोठी योजना आखली आहे, काय ध्येय आहे हे लगेच कोणालाही सांगू नये. 5. दुसऱ्यांविषयी ऐकलेली गुपिते. कोणी आपल्यावर विश्वास ठेवून एखादी गोष्ट सांगितली असेल तर ती इतरांना सांगू नये. 6. वैयक्तिक आरोग्याविषयी गोष्टी. आपल्या आरोग्याशी संबंधित सर्व गोष्टी प्रत्येकाशी शेअर करू नयेत, कारण काही लोक त्याचा चुकीचा अर्थ लावतात. 7. घरातील आर्थिक वाद. आपल्या घरातील आर्थिक अडचणी किंवा संपत्तीबाबतचे वाद इतरांना सांगू नयेत. 8. आपल्या सामाजिक कृत्याची माहिती. आपण कुणाला मदत केलेली असेल किंवा कोणत्या सामाजिक कार्यात आहोत हे जाहीररित्या कोणालाही सांगत बसू नये. 9. आध्यात्मिक श्रद्धा आणि साधना. आपण कोणत्या धार्मिक किंवा आध्यात्मिक गोष्टी करत आहोत हे प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. 10. आपल्या संबंधातील गुपिते. आपले वैवाहिक आयुष्य किंवा इतर खाजगी गोष्टी कोणालाही सांगू नयेत, कारण त्याचा चुकीचा वापर केला जाऊ शकतो. शेवटी गोपनीयता हीच खरी शक्ती आहे. काही गोष्टी मनातच ठेवणे हे आपल्यासाठी अधिक सुरक्षित आणि योग्य असते.